आहोत आणि या ठिकाणी एक मैदान आहे. या मैदानावरून नवीन विषय पुन्हा वरळी बीडीडी चाळीमध्ये सुरू झालेला आहे. नेमका काय विषय आहे, काय समस्या आहेत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात इथे स्थानिक रहिवासी, लहान मुलं आणि इथे खेळाडू मुलं देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण समजून घेतोय नेमका काय मैदानाचा विषय आहे. वरळी बीडीडी चाळीचा पुनर्विकास होत असताना वारंवार कुठल्या ना कुठल्या स्वरूपात प्रशासनाच्या विरोधात, म्हाडाच्या विरोधात, सरकारच्या विरोधात काही ना काही तक्रारी बाहेर येत असतात. आता पुन्हा एक नवीन तक्रार आपल्या समोर आलेली आहे. आपण जाणून घेतोय काय घडतंय. बोला, काय विषय आहे तुमचा, सांगा.
आता कितीतरी वर्ष झाली आमच्या मंडळाची कबड्डीची प्रॅक्टिस याच मैदानात होते. आम्ही मित्र वगैरे सगळे प्रॅक्टिस इथेच करतो. पण आता जर मैदानच गेलं तर आम्ही प्रॅक्टिस करणार कुठे, आम्ही खेळणार कुठे? तर मग गव्हर्नमेंटला ही अशी नम्र विनंती आहे की हा मैदान राहू द्या आमच्यासाठी. आम्हाला कबड्डीची प्रॅक्टिस वगैरे सगळे ते खेळ वगैरे खेळायला भेटतील.
मैदानाचा वापर पूर्ण कसा होतो, तुम्ही कशा पद्धतीने करता इकडे?
आता हे मैदान इथे खूप सारे कार्यक्रम केले जातात, जसं की इकडे कबड्डी महोत्सव पण होतो, इकडे क्रिकेटचे टुर्नामेंट्स पण होतात, परत अजून काही वेगळ्या शाखेचे कार्यक्रम असतील ते पण होतात. तर खूप जास्त प्रमाणात मैदानाचा वापर हा इकडे केला जातो. त्यामुळे मैदान तसंच राहू द्या, ह्याच्यावरती काही काम वगैरे चालू करू नका, ही अशी नम्र विनंती आहे आमची.
कोणते खेळ खेळले जातात इकडे स्थानिकांकडून, तुमच्या मुलांकडून?
आता कबड्डी आहे, क्रिकेट आहे, तसंच कधी कधी फुटबॉलच्या मॅचेस पण मित्र असे लहान पोरं वगैरे खेळायला येतात. परत अजून खूप सारे कार्यक्रम आहेत असे जे इथे होतात.
आपल्यासोबत काही चिमुकली मुलं पण आहेत. बोला, बोल बाळा.
मला मैदानमध्ये तोडफोड नको आहे.
काय काय करता तुम्ही मैदानामध्ये, कसे खेळ खेळता तुम्ही?
मैदानामध्ये आपण क्रिकेट खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो आणि फुटबॉल खेळतो.
मग आता काय मागणी आहे तुमची, काय म्हणणं आहे तुमचं? बोल
तोडफोड नको करा तुम्ही, कारण की आम्ही इकडे क्रिकेट खेळतो. जर तुम्ही तोडफोड केला तर आम्हाला क्रिकेट खेळायला नाही भेटणार.
बोल.
आमचं हे म्हणणं आहे की इथे खड्डे आणि बांधकाम नका करू, कारण की इथे आम्ही खेळतो. आता जर तुम्ही हे तोडलं मीन्स काहीतरी केलं तुम्ही तर आम्हाला काय खेळायलाच नाही भेटणार.
आपल्यासोबत अजून काही रहिवासी आहेत, आपण इथे त्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. बोला.
आम्ही लहानापासून या मैदानात खेळत आलो आहे. आतापर्यंत क्रिकेट असेल, कबड्डी असेल, फुटबॉल असेल किंवा आम्ही गोविंदाची प्रॅक्टिस देखील करतो या मैदानामध्ये, की जेणेकरून हे मैदान आमच्यासाठी खेळण्यासाठी राहिलं पाहिजे, हीच नम्र विनंती आहे आमची.
बोल बाळा. कोण बोलताय? तुम्ही बोलताय, बोला, काय सांगताय?
ॲक्च्युली लहानापासून आम्ही इकडे क्रिकेट वगैरे खेळतो आहे. इवन हा कार्यक्रम सोडून कधी कधी कुठला देवाचा पण कार्यक्रम करतात इकडे. लेडीज लोकांचा पण प्रोग्राम असतो. म्हणजे एक एक दोन दोन आठवडा देवाचा पूजा पण होते इकडे. इवन आमचा काढता पण दुसऱ्यांचा पण प्रोग्राम इकडे असतो. त्यासाठी आमची इच्छा आहे की देव म्हणजे ह्या म्हणजे मैदान व्यवस्थित असायला पाहिजे, काय काम चालू नसायला पाहिजे. कारण आता या नोव्हेंबर स्टार्ट झाला, त्याचं क्रिकेट चालू होणार, त्याचं कबड्डी पण चालू होणार आहे आणि एक एक program continue day by day चालू असतो. इवन सगळं प्रोग्राम असतं, ते फटाके वगैरे पण इकडे लहान लहान पोरं दिवाळीमध्ये करतात तसं.
आपण पाहू शकता या ठिकाणी मैदानाला इथे खड्डे पाडलेले आहेत आणि इथे समोर ह्या प्लास्टिकमध्ये रॅप करून काही मटेरियल देखील ठेवण्यात आलेलं आहे. नेमकं काय प्रयोजन आहे प्रशासनाचं अजून याच्यात काही स्पष्टता येत नाही आहे. त्यामुळे इथले स्थानिक लोक या मैदानात या इकडे रस्त्यावरच उतरलेत एक प्रकारे, असं काय म्हणायला हरकत नाही. इकडचे वरळी बीडीडी चाळीतील स्थानिक सक्रिय कार्यकर्ते आपण त्यांच्यापर्यंत जातोय. आपल्यासोबत रमेश दुबे आहेत. रमेशजी, काय सांगताय, काय विषय घडतोय?
काल मला इथल्या रहिवाशांचा फोन आला की मैदानात काहीतरी म्हाडातर्फे काम चालू आहे. तर मी जेव्हा तातडीने ते बघितलं तर म्हाडा इथे टाटासाठी TCCसाठी TCCच्या ह्या कॉन्ट्रॅक्टरसाठी त्यांना गोडाऊन बांधण्याचं काम करतो आहे. पहिली गोष्ट, आता मैदान राहिले नाहीत. आता मडकेबुवा मैदान, साने गुरुजी मैदान, पोलीस मैदान हे सगळे PG होते, प्लेग्राऊंड होते. त्या सगळ्या PGवरती आता या लोकांनी बिल्डिंग उभं, नवीन पुनर्विकासच्या इमारती उभ्या केल्या आहेत. आता बीडच्या रहिवाशांना खेळण्याकरिता जे मैदानं उरली सगळी 3 मैदानं गायब केली या लोकांनी. आता उरला फक्त वीर नेताजी सुभाष मैदान, जांभोरी मैदान ते पूर्ण वरळी विधानसभेसाठी आहे. बीडच्या रहिवाशांकरिता फक्त वीर नेताजी सुभाष मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात उरलं आहे. मग हा मैदानात तुम्ही का काम करताय? अरे मुलं जी आता तुम्ही पाहिलं, आता मुलांनी जे बाईट दिली, मुलांना ह्या मैदानात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होतात, क्रीडा महोत्सव होतात आणि डेलीची मुलं प्रॅक्टिस करतात, कबड्डी असो, क्रिकेट असो, जाणार कुठे खेळायला? आज गव्हर्नमेंट आज गिरणी कामगारामध्ये 25% रिझर्वेशन दिला जातो आपल्या शाळेसाठी आणि RGसाठी. मग तुम्ही जे आहे शासनाचं जे मैदान आहे ते तुम्ही का गिळताय? मुलांसाठी द्या जरा, इथले रहिवासी पण खेळतात, स्पोर्ट्स खेळतात, त्यांच्यासाठी ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नियमाप्रमाणे जे PG गेले आहेत, मडकेबुवा मैदान, साने गुरुजी मैदान आणि पोलीस मैदान, हे पुनर्विकासामध्ये रिलोकेट कुठे करणार तुम्ही? कुठे आम्हाला देणार आहे? ह्या लेआउटमध्ये कुठे दिसत नाही आम्हाला हे मैदानं कुठे देणार आहेत ते. तुम्ही म्हणजे मैदानं पण खाऊन टाकलात. आम्हाला काय वाटलं की तुम्ही आम्हाला मैदानं देणार, पण मैदानं कुठे दिसत नाही लेआउट प्लॅनमध्ये. मग मैदानं देणार कुठे? अरे हाय ते 2-3 मैदानं तर राहू द्या आम्हाला. काय करताय हे? कसला गोडाऊन बनवताय तुम्ही? मैदानात गोडाऊन बनवताय. अरे काय ह्याला काय अर्थ आहे का ह्याला? ह्याच्या मागे कोण आहे नक्की, कोण ते आम्हाला समजायला पाहिजे उद्या. म्हणून मी उद्या बीड जायच्या रहिवाशांना विनंती केली आहे, सगळ्या राजकीय पक्षांना, राजकीय कार्यकर्त्यांना आणि रहिवाशांना, उद्या दुपारी 2 वाजता या सुमेर केंद्रामध्ये सगळ्यांनी आपल्याला यायचं आहे आणि एकच धडक द्यायची आणि सगळे मैदान आपल्याला वाचवायचे आहेत. आणि त्यांना हा जाब विचारणं गरजेचं आहे. यांची मनमानी आपल्याला थांबवलंच पाहिजे.
नाही, पण ही मैदान आता तात्पुरत्या स्वरूपात गोडाऊनसाठी वापरणार आहेत का कायमस्वरूपी, म्हणजे याची काय स्पष्टता येते का?
यांचं काय नसतं, यांना फक्त बोट पकडून दिलं ना उद्या ते गळा पकडतात.
तेव्हा कोण लक्ष घाला. एकदा मैदान ताबा गेला ना, एकदा मग पोरांचा खेळ बंद होईल. मेन महत्त्वाचा हा मी का विरोध करतो की पोरांना खेळायला मैदान पाहिजे. आणि इथे जेवढे बिल्डिंगी आहेत खूप, म्हणजे आता असं झालं ह्या मैदानावरती प्रत्येक मंडळाची लोकं येतात. दर रविवारी क्रिकेट टुर्नामेंट असतात इथे. आता आता पावसाळा चालू आहे, नंतर बघा दर रविवारची क्रिकेट टुर्नामेंट असतात ह्या मैदानात. कधीच मैदान हा खाली नसतो, कधीच खाली नसतो. बरेच राजकीय पक्षांचे कार्यक्रम पण होतात ह्या मैदानात. लहान पोरांचे खेळ असतात, कबड्डी असते, रोजची प्रॅक्टिस आहे कबड्डीची, कबड्डी महोत्सव असतो मंडळाचा. ह्या सगळ्या गोष्टी कार्यक्रम सगळे बंद होणार हा मैदान गेलं तर. तर माझी सरकारला विनंती आहे की आपण ह्याच्यात बारीक लक्ष घालून हे प्लेग्राऊंड म्हणजे प्लेग्राऊंड आरजी नाही, प्लेग्राऊंड वाचवा, ही आपली नम्र विनंती आहे माझी सरकारला. आणि उद्या सगळ्यांना बीड रहिवाशांना माझी नम्र विनंती आहे, 2 वाजता आपला अमूल्य वेळ काढून आपण सगळ्यांनी म्हाडाच्या अधिकाऱ्यांना सुमेर केंद्रामध्ये जाब विचारणं गरजेचं आहे. नाहीतर हे असंच काम मनमानी काम म्हाडाचं चालत राहणार.
नाही, पण रमेशजी, हा मोठा प्लॅन तयार होत असताना किंवा हा पुनर्विकास प्रकल्प याचं प्लॅनिंग होत असताना मैदान कुठे कशी काय होणार याची तर स्पष्टता दिली असणारच. विदाऊट प्लॅनिंग तर हे काम गव्हर्नमेंट किंवा म्हाडा करणार नाही. काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही बघा आता नियोजन हा पण हे नियोजन कुठल्या पारदर्शकता नाही आहे. मी पहिला पण बोललो होतो तुम्हाला, काही पारदर्शकता नाही आहे या प्रोजेक्टमध्ये. आता तुम्ही विचार करा आता की मैदान, आता हा मैदान आहे, मग मैदान आहे, मग तुम्ही बांधकाम काय करताय मैदानात? मैदान खेळायला सोडून द्या ना. तुमची कुठल्या गोष्टी पारदर्शकता नाही. आता लॉटरीचा विषय आहे, आता लॉटरीचा विषय एवढा गंभीर झाला आहे ना की लोक एकदम, लोकांना कळतच नाही की आमची लॉटरी कुठे निघणार, कुठे नाही निघणार, कोणाची लॉटरी कुठे पण काढतात. आता बऱ्याचशा मंडळांनी अर्ज केले त्यांना, आमची लॉटरी इथे काढून द्या, इकडे काढून द्या, का नाही काढत? आणि जर तुम्हाला लॉटरी हवेतच काढायची आहे ना, मग सरसकट सगळ्या बिल्डिंगच्या लॉटरी काढून टाका ना, सगळ्या फेस वाईज. तुम्ही लॉटरी आतापर्यंत हवेतच काढली आहे ना, बिल्डिंग तयार हो, रिहॅबची बिल्डिंग तयार व्हायच्या आधी तुम्ही लॉटरी काढल्या आहेत, मग बाकीच्या बिल्डिंग का ठेवल्यात वंचित? सगळ्यांच्या लॉटऱ्या काढा. तुम्हाला अर्ज केलेत ना म्हाडामध्ये सगळ्या मंडळांचे, सगळ्या समाजाचे, त्यांना संयुक्तमध्ये मिटिंगला बोलवा आणि त्यांच्या लॉटऱ्या काढून टाका हवेमध्ये सगळ्या बिल्डिंगच्या फेस वाईज. 6 फेस तर आहेत, प्रत्येक फेसमध्ये ज्या बिल्डिंग टाका. ह्याच्या आधी ज्या 22 मधली इमारत होती ना, त्यामध्ये सगळी पारदर्शकता होती. तेव्हा सगळ्या फेस वाईज बिल्डिंगही त्या प्लॅनमध्ये दिला होता सगळ्या गोष्टी. मग आता काय नाही, जेव्हा प्लॅन चेंज झाल्यानंतर मी काय खेळी आहे ही? त्या प्लॅनमध्ये सगळ्या होत्या की पहिल्या फेसला 14 बिल्डिंग होत्या, म्हणजे सगळ्या होत्या त्या गोष्टीमध्ये 22 मधली इमारत होती तेव्हा. मग आता ह्या प्लॅन चेंज झाल्यानंतर का नाही लॉटरी सगळ्यांनी काढून टाका ना सरसकट, कशाला ठेवलं तुम्ही? आणि जे काहीतरी आता हाईट आणि स्क्वेअर फीटचा विषय चालू आहे, ते रंगला आहे ते. आता फेस 1ला रहिवासी खुश आहेत, पण बाकीच्या फेस लोकांना नाही. जे DCPR table 15च्या प्रमाणे नियम आहे, DCPR table 15चा ज्याप्रमाणे हाईट आहे त्याप्रमाणे हाईट मिळणं गरजेचे आहे. आम्ही काय वेगळी मागत नाही. ज्या DCPRमध्ये आहे, शासनाच्या ज्या DCPR रूलमध्ये टेबल 15मध्ये, टेबल 15प्रमाणे आम्हाला हाईट पाहिजे इथे. आणि स्क्वेअर फीट आम्हाला रेरा नाही, आम्हाला मोफा कार्पेट 500चा पाहिजे.
आम्हाला पूर्ण 500चा मोफा कार्पेट फेस वनचा मारू द्या, फेस वनला खुश आहेत आम्हाला.
मागे तुम्ही मागण्या केलेल्या आहेत, हाच विषय पुन्हा आलेला आपल्या परत आता हा बाहेर येतोय. तुम्ही त्याच्यानंतर आंदोलनं केलेली, तुमची त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यापर्यंत मिटिंगही झालेल्या होत्या. त्याच्यानंतर काय घडलं का, याच्यात काय बदल झाले का परत?
सन्माननीय शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आमची जेव्हा भेट झाली तेव्हा मुख्यमंत्री साहेब आम्हाला स्वतः बोलले होते ह्या शब्द, अरे बाळांनो जे नियमात असतात ते मिळणार आहे तुम्हाला. पण मला एकनाथ शिंदे साहेबांना नम्र विनंती, आता म्हणजे गृहनिर्माण मंत्री आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे की साहेब तुम्ही जे बोललात त्याप्रमाणे आम्हाला नियमाप्रमाणे काहीच मिळत नाही आहे. इमारतची म्हणजे घराची फ्लॅटची उंची कमी आहे, स्क्वेअर फीट कमी आहे, साहेब याच्यावर लक्ष कोण घालणार? आमचा घसा ओरडून ओरडून दमलो आम्ही, कोण आम्हाला आमच्याकडे लक्षच घालत नाही. रहिवासी पण आपले म्हणजे एकदम हे झाले आहेत, म्हणजे कन्फ्यूज झाले, काय करत आणि काय नाही करत. आता पण हळूहळू रहिवासी जागे होत आहेत, त्यांना कळते की काय आता आमच्या ज्या आम्ही जे गेले 4 वर्ष आम्ही जी मेहनत घेतो आहे लोकांसाठी निस्वार्थपणे, आज हळूहळू आज पार्किंग झाली आहे. अजून बऱ्याचशा गोष्टीची आमच्या मागणी आहेत, आमच्या कमिटीतर्फे आमच्या प्रतिष्ठानतर्फे आम्ही बऱ्याचशा मागण्या आम्ही मागणार आहे, अजून आम्ही मागे नाही हटणार आहे. आमच्या अजून 10 फौजदार गुन्हे दाखल करा, पण लोकांसाठी हे बीड आमचं कुटुंब आहे यांच्यासाठी आम्ही काही करायला तयार आहे निस्वार्थपणे. कोणी आमच्याबद्दल काही बोलू नाही, पण आम्ही तयार आहे लोकांसाठी, रहिवाशांसाठी आम्ही लढणार, मैदानं वाचवणार, त्यांची घराची उंची व्यवस्थित करून देणार, घराचा क्षेत्रफळ व्यवस्थित करून देणार आम्ही. आणि ज्या सुखसुविधा आहेत त्या पद्धतशीर आम्ही त्यांना आम्ही मिळवून देणार.
आपल्यासोबत नरेश आहेत. नरेशजी बोला. नरेशजी काय सांगताय ह्या विषयावरती? तुमचा पण अभ्यास चांगला होता, चांगला आहे, काय सांगताय, काय घडतंय नेमकं?
सर्वप्रथम हे मैदान जे प्लेईंग ग्राउंड आहे, तर तुम्ही जर बघितला ऑनलाईन तर प्रत्येक प्लेईंग ग्राउंडचा एक रिझर्वेशन असतो. तर ते रिझर्वेशन जिथं असतो प्लेईंग ग्राउंडचा तिकडे तुम्ही काही काम करू शकत नाही आणि ते शिफ्टही होत नाही, कुठे शिफ्ट पण.